मोडनिंब ग्रामपंचायत व वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने महात्मा बसवेश्वर महाराज यांची 893वी जयंती उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक 5 मे 2024 रोजी श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोडनिंब येथील ग्रामपंचायत कार्यालयात महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. तसेच मोडनिंब येथील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयासमोर महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून वंदन करण्यात आलं. तसेच महाआरतीही करण्यात आली. यावेळी मोडनिंब ग्रामपंचायतीच्या सरपंच श्रीमती लक्ष्मीताई पाटील, उपसरपंच अमित कोळी, माजी सरपंच बाबू तात्या सुर्वे, माजी सरपंच नागनाथ नाना ओहोळ, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दत्ताबापू सुर्वे, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कैलासदादा तोडकरी, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कुरण अण्णा गिड्डे, ग्रामपंचायत सदस्य बालाजीभाऊ पाटील, माजी सरपंच चांगदेमामा वरवडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे पुणे फेस्कॉमचे सचिव हनुमंत कुंभार गुरुजी, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सदाशिव पाटोळे, राहुल पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी किरण खडके मेंबर, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी संजीव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अमर ओहोळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव संतोष पाटील सर, संदेश मामा तोडकरी, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी अतुल गाडे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी अनिल सावंत, नागेश ढोले साहेब, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी अनिल आप्पा शिंदे, शिवसेना गटनेते दीपक आबा सुर्वे, माजी ग्रामपंचायत सदस्य उदयकुमार जाधव, वैभव ओहोळ, किरण आबा तोडकरी, प्रसाद पाटोळे, दादासाहेब सुरवसे, विजय किरबुडे, सोमनाथ घोडके हे उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष विशाल तोडकरी, उपाध्यक्ष आकाश गुळवे, सचिव कौस्तुभ तोडकरी, किरण आबा तोडकरी, विशाल गुळवे, दीपक कुंभार, विजय घोडके, प्रसाद तोडकरी, सूरज तोडकरी, सोमनाथ नष्टे, शिवप्रसाद आमले, संतोष नरखेडकर यांनी परिश्रम घेतले.